आणि सध्या या प्रकरणामध्ये पोलिसाची भूमिका काय आहे, काय सांगाल?
खुनाचं कारण जर म्हणलं तर बेकायदेशीर काम तलाठी का करत नाहीत म्हणून हा खून त्या नराधमांनी केलेला आहे, जातीवाद्यांनी केलेला आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्राला कलंकित करणारी घटना घडलेली आहे. गुन्हा दाखल होऊन तिसरा दिवस निघलेला आहे. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, नियम 1995, संशोधित अधिनियम 2015 यामध्ये तरतूद आहे. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर 24 तासाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी, पोलीस अधीक्षकांनी, समाज कल्याण अधिकाऱ्यांनी घटनास्थळी व्हिजिट करायची, भेट घ्यायची, योग्य त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करायच्या, तातडीचे आदेश द्यायचे. परंतु अद्यापर्यंत 24 तास काय, तिसरा दिवस निघून देखील पोलीस अधीक्षकांनी भेट घेतलेली नाही, व्हिजिट केलेली नाही. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी अद्यापर्यंत पीडित कुटुंबाची भेट घेतलेली नाही. आपण या ठिकाणी पाहिलं तर तपास अधिकारी देखील काही बोलायला तयार नाहीत. गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम गुन्हा करता वेळी आरोपींनी इतर आरोपींनी मिळून काही पूर्वनियोजित कट केला होता का, इतर आरोपींचा यामध्ये सहभाग आहे का, याविषयी सखोल चौकशी करून इतर आरोप्यांना देखील तात्काळ अटक करणं गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी महत्त्वपूर्ण 54 मागण्यांच्या मुद्द्याचं निवेदन या ठिकाणी आपले PCRचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार आलेले होते, त्यांना देखील दिलेलं आहे, DYSPना दिलेलं आहे. तात्काळ या गुन्ह्यामध्ये इतर आरोप्यांचा सहभाग असेल, पूर्वनियोजित कट केला असेल तर तात्काळ इतर आरोप्यांना देखील अटक झाली पाहिजे. पूर्वनियोजित कट केल्याचं कलम देखील या ठिकाणी लागलं पाहिजे. महत्त्वाची घटना, आरोप्यांना फाशीच व्हावी आणि आरोप्यांना शिक्षा व्हावी यासाठी तात्काळ जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत, DYSP आहेत, त्यांनी 2 महिन्याच्या आत पूर्ण तपास करून तपासामध्ये एकही त्रुटी न ठेवून तपासामध्ये त्रुट्या राहिल्यात का हे तपासण्यासाठी PCRच्या पोलीस अधीक्षकाकडे दोषारोप पत्र पाठवून तपासणीसाठी पाठवून त्यांनी काढलेल्या त्रुट्यांची पूर्तता करूनच माननीय विशेष न्यायालयात पाठवलं पाहिजे. माननीय जिल्हा व सत्र न्यायालय वसमत विशेष सरकारी वकिलाचे, सिनियर विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती तात्काळ जिल्हा प्रशासनाने केली पाहिजे, जिल्हा अधिकाऱ्यांनी केली पाहिजे. खटला आपल्या ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये तरतूद आहे, सर्वच खटले फास्ट ट्रॅक कोर्टावरती घेऊन ते तात्काळ निकाली निघले पाहिजे. परंतु या ठिकाणी प्रशासनातील कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा खून झालेला आहे, म्हणून हा खटला जलदगती न्यायालयात घेऊन 6 महिन्याच्या आत निकाली काढून आरोपींना शिक्षा दिली पाहिजे. त्याचबरोबर अनुकंपा तत्वावर जे शहीद संतोष पवार आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांच्या आईवडील जे आहेत त्यांना अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या कलम 15A मधील पीडित व साक्षीदारांच्या अधिकारानुसार तात्काळ पेन्शन मंजूर केलं पाहिजे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने तात्काळ घेतली पाहिजे. त्याचबरोबर सदर गुन्ह्याचा तपास अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या तरतुदीनुसार व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये केला पाहिजे.
आम्ही नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसची सर्व टीम या गुन्ह्याच्या तपासाकडे बारकाईने लक्ष ठेवून आहोत. कुणीही आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. अद्यापपर्यंत जर तपास अधिकारी असोत, पोलीस अधीक्षक असोत, हे जर कर्तव्यात कसूर करत असतील तरी यांच्यावर देखील अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या कलम 4 प्रमाणे कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. सर्व आरोपी तात्काळ अटक केले पाहिजे. महत्त्वाची मागणी आमची ही आहे, जी चटणी आरोपीने गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती चटणी कोणत्या दुकानातून घेतली त्या दुकानदाराचं स्टेटमेंट झालं पाहिजे. त्याचबरोबर कोणत्या बाईने ती चटणी वाटून दिली त्यांना यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. आरोपीवर बसून येताना, आरोपी गाडीवर ज्यावेळेस बसून आला त्यावेळेस त्याच्यासोबत गाडीवरती कोण कोण होते, या सर्वांची सखोल चौकशी करून यामध्ये ज्यांचा ज्यांचा समावेश आहे त्या सर्व लोकांना, त्या सर्व जातीवादी बाटगुळांना यामध्ये आरोपी केलं पाहिजे. आणि गुन्ह्याचा तपास जो आहे, गुन्ह्याचा तपास गुणवत्तेवर आधारित पारदर्शक झाला पाहिजे आणि हे प्रकरण शिक्षेपर्यंत गेलं पाहिजे. आम्ही जिल्हास्तरावरील जिल्हाधिकारी असोत, पोलीस अधीक्षक असोत, विशेष अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी असोत, त्याचबरोबर विशेष पोलीस महानिरीक्षक असतील, मंत्रालयातील सर्व सनदी अधिकारी असतील, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, राज्याचा आयोग असेल, केंद्राचा आयोग असेल, या सर्व ठिकाणी पाठपुरावा करून जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही यांच्यासोबत आहोत. जोपर्यंत या आरोपींचा कंड आम्ही मुळासकट उपटून काढणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी या कुटुंबाच्या सोबत आहोत. पोलिसांनी बघ्याची भूमिका घेऊ नये. या DYSPवर, पोलीस अधीक्षकावर कोणाचा दबाव आहे? कशामुळे तुमच्यासमोर येऊन बोलत नाहीत? आता तुम्हीच या ठिकाणी DYSPंना म्हणले या गुन्ह्याचा तपासाच्या प्रगती अहवालाविषयी माहिती द्या, तर आम्ही बोलत नाही. का बोलत नाहीत? यांच्यावरती कुणाचा दबाव आहे? पोलिसांनी कुणाच्याही दबावात येऊन काम केलं नाही पाहिजे, नाहीतर यांच्यावरती कुठल्या कलमानुसार कोणता गुन्हा दाखल करायचा यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन सर्व प्रकारचा पाठपुरावा करणार आहोत.
एकंदरीत या सर्व प्रकारामध्ये महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
आता उपविभागीय तहसीलदारांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
या प्रकरणात
वाढोणा गावचं सर्व गाव या ठिकाणी आलेलं आहे. त्यांच्या एका कर्मचाऱ्याची हत्या झालेली आहे. बौद्ध समाजातील व्यक्तींची हत्या हत्या नाही का? आमचे मर्डर मर्डर नाहीत का? एवढं गाव या ठिकाणी आलेलं असताना त्यांनी अद्यापर्यंत या ठिकाणी आलेलं नाहीत, कुटुंबाची भेट घेतलेली नाही आणि ज्या काय प्रतिबंधात्मक उपाययोजना त्यांनी करायला पाहिजे त्या अद्यापर्यंत केलेल्या नाहीत. त्याचबरोबर आमचे जे शहीद तलाठी संतोष पवार आहेत त्यांना या सावंतबोरी गावचा चार्ज त्यांना नको होता, त्यांनी त्यांच्याकडे विनंती केलेली होती, तरी पण त्यांच्याकडे हा चार्ज जबरदस्तीने ठेवण्यात आला. तहसीलदार असो किंवा इतर कोणी असो, यामध्ये आणखी किती नावं समोर येतात यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी, काही गोष्टी आमच्या गोपनीय आहेत, आमची रणनीती गोपनीय आहे, आम्ही दिल्लीपर्यंत पाठपुरावा करूत, परंतु या प्रकरणामध्ये न्याय खेचून आणूत.
ठीक.